श्री स्वामी समर्थ. गुरुचरित्रातील या अध्यायाचे नियमित वाचन करा. आर्थिक परिस्थिती उत्तम होईल. आर्थिक चणचण दूर होण्यासाठी जे काही प्रभावी उपाय आहेत त्यापैकी एक म्हणजे श्री गुरुचरित्र अध्याय 18 वाचन. ज्यांना सतत आर्थिक नुकसान होते किंवा पैशाचा तुटवडा जाणवतो, पैसा टिकत नाही, आय कमी आणि व्यय जास्त होतो, अशांनी या अध्यायाचे नित्यवाचन केले असता जुन्या क्लिष्ट कर्मांची दुरुस्ती होते आणि लक्ष्मी स्थिर व्हायला मदत होते. दत्त महाराजांची सेवा करताना काही नियम कटाक्षाने पाळले तर त्वरित फायदा होतो. स्त्रियांनी वाचला तरी चालणार आहे. मांसाहार वर्ज्य करा. शुचिभूत असणे आवश्यक. लांडी लबाडी नको. वाचन करताना गायीच्या तुपाचा दिवा समोर असणे आवश्यक आहे. कथा थोडक्यात अशी, परिस्थितीने त्रस्त अशा एका गृहस्थाच्या दारात घेवडा वेल लावलेला असतो. श्री नरसिंह सरस्वती महाराज तिथे भिक्षेसाठी येतात. त्यांची पत्नी आपल्याकडे काहीही नसून फक्त एक वेल आणि त्याचे घेवडे आहेत असे सांगते. ती भिक्षा गुरु स्वीकारतात आणि जाताना त्यांचा वेल मुळापासून उपटून जातात. ते पाहून ती स्त्री अत्यंत दुःखी होते आणि पती परतल्यावर त्या सर्व सांगते. तो विचलित न होता तो आवरायला जातो तेव्हा त्याच्या झाडाच्या मुळाशी सुवर्ण मुद्राने भरलेला कुंभ मिळतो आणि त्याचे दारिद्र्य दूर होते. याची पूर्ण पूर्वकथा अशी. नरसिंह सरस्वती यांचा पूर्वजन्म श्रीपाद श्रीवल्लभ. पिठापुरात बालश्रीपादांचे तेज, आभा, कर्तृत्व यांचा अस्वीकार करून त्यांचे शेजारी नरसावधानी हे बालक श्रीपद यांचा तिरस्कार करीत असत. त्यांच्याकडे पिकत असलेली राजगिरा भाजी श्रीपाद यांना प्रिय होती. ती सुद्धा देण्याचे दान त्यांनी दाखवले नाही. तरीही त्यांचा मृत्यू शय्येवरून श्रीपादांनी परत आणले व सांगितले की क्षुल्लक भाजीचा मोह तुम्हाला टाळता आला नाही आणि त्यामुळे तुम्ही पुढील जन्मी अत्यंत बिकट आर्थिक परिस्थितीत जन्म घ्याल आणि हे भाजीचे देणे दिल्यावर तुमची परिस्थिती मी सुधारेन. कोण कुठल्या रूपात याचक म्हणून समोर येईल हे सांगता येत नाही. त्याची योग्यता आपल्याला समजत नाही. ज्यांचे ऋणानुबंध साक्षात श्रीपादाने जोडले गेले होते ते लोक किती भाग्यशाली. मग त्यांच्याकडून मिळालेली शिक्षा आपल्याला ती तितकीच पुण्य हवे नाही का? त्यासाठी उपासनेचा मार्ग म्हणून गुरुचरित्र 8व्या अध्यायाचे वाचन करणे आवश्यक आहे. श्रीपाद शरण शरण शुभं भवतु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.